नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या कष्टाला मदतीचा हात द्यायला आलंय बी सी एस कंपनीचं स्वयंचलित रीपर. वेगानं काम करणारं, इंधन कमी खाणारं आणि तुमच्या वेळेची बचत करणारं हे मशीन. हरभरा, सोयाबीन, भात, गहू, मका, ज्वारी आणि चारा काहीही असो, हे मशीन कापणी करेल झटपट. तुमच्या गरजेनुसार वेगवेगळे मॉडेल्स उपलब्ध. हलकं वजन, सोपं हाताळणं, डोंगराळ भागातही आरामात चालणारं आणि फक्त आठशे मिली प्रति तास इंधन वापर, म्हणजे कमी खर्च आणि जास्त नफा. मशीन प्रत्यक्ष वापरून बघायचंय? Dhanraj Enterprises मोफत डेमो देतंय. आता कापणी करा वेगानं, मेहनत कमी, उत्पादन जास्त. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी Dhanraj Enterprises तुमच्या सेवेत. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा Dhanraj Enterprises, Karad.